Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार, आज आहे प्रदोष. प्रदोषच्या सगळ्या माझ्या बहीण भावांना, बहिणींना, भावांना, यूट्यूब फॅमिलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रदोष म्हणजे महादेवाचा उपवास असतो. प्रदोष म्हणजे महादेवाचं महत्त्व असतं त्या दिवशी. आज आहे भौम प्रदोष. भौम प्रदोषचं तर खूप महत्त्व असतं की भौम प्रदोष म्हणजे मंगळवारी येणाऱ्या प्रदोषला काय म्हणतात? भौम प्रदोष म्हणतात. आणि बघा या दिवशी त्या पोथीमध्ये सांगितलेल्या प्रदोषच्या की सगळे कर्जमुक्ती होती आपली. भौम प्रदोष म्हणजे म्हणजे मंगळवारी येणाऱ्या प्रदोषच्या दिवशी असं म्हणतात ते. तर म्हणजे प्रत्येक वारचा प्रदोषचं महत्त्व त्यांनी सांगितले त्या पोथीमध्ये. सोमवारी प्रदोष आला तर काय होतं, मंगळवारी प्रदोष आला तर काय होतं, शनिवारचं प्रदोष असेल तर काय होतं, असं त्या पोथीमध्ये सांगितलेलं आहे. चला तर असो, महादेवाच्या चरणी आज मस्त नतमस्तक होऊन आजचा हा व्हिडिओ मी चालू करते, व्लॉगिंग आजचं चालू करते. आणि इकडे मी चहा टाकते मला आणि माझ्या लेकीला. विरांशला आत्ताच आम्ही स्कूलमध्ये सोडून आलो आणि म्हणलं चला आता चहा, मी चहा बनवते. रसिका गेली आंघोळीला, तिची आंघोळ झाली होती आज. तर आलं बघते, आलं शोधती आहे, चहामध्ये आलं टाकते. आणि आज बघा केलेली आहे, सकाळी मी घरी खिचडी केली होती साबुदाण्याची. ह्यांना नाश्ता दिला, सासूबाईंचाही नाश्ता झाला आणि मी माझ्यासाठी डब्यात बघा इकडं खिचडी आणलेली आहे. रसिकाला आवडती खिचडी, ती थोडी गरम करून रसिकाला पण देते. आणि इकडे उकळतो माझा चहा, आलं टाकलेलं आहे. मला आल्याशिवाय चहा आवडतच नाही, आल्याशिवाय मला आल्याचा चहा आवडतो. या चहा प्यायला सगळेजण. सकाळी बघा सगळं घरचं आवरलं, देवपूजा, ह्याने आज काय डबा नेला नाही मिस्टरांनी. सासूबाईंना केलं होतं पिठलं पोळी आणि सकाळी नाश्त्याला केली होती साबुदाण्याची खिचडी. हे बघा रसिकाचा कॉल चाललेला आहे. आणि मी बघा कपड्यांच्या आता कपडे वाळत टाकले, म्हणलं चला आता कपड्यांच्या घड्यातच घालावेत, काही करमत नाही काही नाही. मग म्हणलं चला घरी एक चक्कर पण मारून आली. मावशी आल्या नव्हत्या आज, मावशींना यायला झाला उशीर, त्याच्यामुळे घरी पण एक चक्कर मारून आले माझ्या घरी, म्हणजे आमच्या घरी. <laughs> तर आता कपड्यांच्या घालती घड्या. कसं असं नुसतं बसायला मला अजिबात आवडत नाही, काही तर काम पाहिजे. म्हणून मी रसिकाला म्हटलं होतं आज कपाट आवरते रसिका, हे पिलूचं कपाट आहे ना ते आवरते म्हटलं होतं, नको म्हणली मला. विरांशी सर्दी बघा अजून कमी नाही, तरी सर्दी आहेच आहे, तरीसुद्धा त्याला स्कूलमध्ये पाठवलं. घरी ठेवून तर काय करता, तेवढ्याच 2 तास रसिकाचं काम होऊन जाईल. हे पहा बसल्या बसल्या हे बघा पिलूचे कप्पे आवरलेत, घड्या घातल्यात. हे रोजचे डेली रोजचे, हे बाहेर जायचे, अजून त्या कपाटात दुसऱ्या कपाटात. पण हे आता डेली रोजचे किती बघा, नाईटी म्हणा, स्वेटर, सगळं व्यवस्थित ठेवलेलं. चला आता हे चैन लावून घेते. हे पिल्लूच्या विरांशांना आत्तून घेतलेले आत्यानी बड्डेला गिफ्ट. हे बघा आत्ता वाजलेत 12:30 आणि म्हणून सगळं फरशी झाडू पोछा करून गेलेत, भांडी पण झालेले आहेत. तर आता आम्ही निघू, लवकरच निघणार आहे विरांशला आणायला स्कूलमध्ये. का तर आम्हाला जायचे, गाडीमध्ये पेट्रोल भरायचे, रसिकाला उद्या जायचे ऑफिसला, त्याच्यामुळे म्हणलं चला गाडीत पेट्रोल भरायचे, हवा पण चेक करायची आहे, त्यासाठी आम्ही लवकर निघणार आहोत. काय हवा ना बघ तरी हो की नाही, पण गाडीत पेट्रोल तर भरावंच लागणार आहे बाळा.
आहे तीन कांड्या.
नाही भरायचं का मग पेट्रोल? जाऊ दे मग, काय आपण नेहमीच्या टायमाला निघू. चालेल, तू सकाळी म्हणली म्हणून म्हटलं. बरं बरं चालेल, बघ तसं वाटत तर जाताना भरू द्या, लवकर निघ मग. चला आता आपण निघालो विरांशला आणायला. आभाळ आहे भरपूर, आभाळ काय जातं ते काय थांबते काय, वाऱ्याने सगळं चाललंय आपल्याला.
बघा आमच्या घरात शिवसृष्टी आहे, शिवसृष्टी, शिवसृष्टी आहे बघा. आता सध्या शिवसृष्टीचं तिकीट फक्त 50 रुपये आहे. 700-600 काहीतरी होतं, त्याचं 50 रुपयेपर्यंत आहे बघा. बघा आले बघा शिवसृष्टी. हे बघा इथनं एंट्रन्स आहे. हे बघा आम्ही घरी आलो विरांशला घेऊन आणि इकडे करते मी रताळं. गोड रताळ विरांशला आवडतं, तर आता रताळं करते.
हो का तुला मारतो? अय्यो देवा.
हे बघा रताळे काप केले आणि पाण्यात भिजवले. विरांशची सर्दी कमीच नाही. आता सर्दी विरांशला ना शेकते आता. काल कसं शेकते तसं आज पण शेकणार आहे. काय
हे बघ, याच्यात एक रिमोट आहे.
कुठं रूम? अरे बापरे, ते का मग मग काय पाणी आलं दिसते त्याला. पहिलं तूप टाकलं थोडं आणि त्याच्यामध्ये हे धुवून टाकले बघा रताळ्याचे काप. हे बघा हे झाकण ठेवलेलं आहे. इकडे चिमणी चालू असल्यामुळे आवाज येत नाही. विरांशला मी कुठे गेला विरा माझा? माझा विरा कुठे? इथे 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 कुठे विरा? विरा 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 कुठे? विरा कुठे? आजीचं विरा कुठे? आजीचं थांब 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 ग, विरा कुठे? विरा कुठे आहे बघा आता. थांब थांब, आता स्कूलमधनं आलाय तो. हो की नाही सोना? स्कूलवरनं कोण आलाय सांग सगळ्यांना. हाय कर हाय कर हाय कर हाय कर हाय कर. थांब थांब थांब. विरांश एकच चालू आहे. थांब थांब आजी, थांब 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 आजी, थांब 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 थांब. अरे बापरे, कसलं डेंजर चढतोय बाबा बाबा पाडशी. हे बघा याच्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे. हे उकडलेले छानपैकी तुपामध्ये रताळे. आमचा नीना बघा कशा सायकल खेळतो. हा डेंजर सायकल खेळतो विरांश आमचा. आम्हाला भीती वाटते मला, आमचा विरांश इतका डेंजर सायकल खेळतो.
विरांश आता काय करतो माहिती का? आळी करतो, आळी. काय करतो म्हणू? काय करतो सांग ना. काय करतो राजा तू सांग ना, काय करतो? काय करतो सांग ना. आळी काय करतो?
पाली पाली पाली
बघ कसं मुद्दाम आपण आळी म्हणलं तर तो पाली म्हणतो, इतका आगाव झालाय तो.
पाली
शेवया करतो का?
नाही, जेवायला करते.
मग मग पाळी करतो.
पाली करते पाली.
पाली कसली पाली?
ए पाली नाही खाणार मी.
मग
बाबा घालते, बाबा घालते.
विरांश ना आपण एक म्हटलं ना तर दुसरं म्हणतो, असं करतो विरांश. हो की नाही विरा? आता
बाबा
विरांश नाक पुसते.
कोणी आणलंय?
विरांशला रताळ केलं छानपैकी. ये लाडू कशाला हवाय? मी लाडू केलेले आहे ना तुला, रव्याचा लाडू आहे ना तिथे डब्यामध्ये. चल ये, आहे ना, ये
कोणता कोणता बटन? कोणता डबल?
आहे, मी ठेवलंय. मी सांगणार नाही, मी सांगणार नाही.
कोणता डबल? कोणता?
आहे रव्याचा लाडू
कुठे?
आहे ना बबू.
कोणमध्ये?
कोण म्हणलं? ये इकडं चल.
बॅगमध्ये? कोणमध्ये?
हां, स्कूलच्या बॅगमध्ये.
हे कुठे?
चला चला या सगळेजण खायला म्हणू. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.